लोककला संस्थेच्या सचिव निशाताई खडसे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था धापेवाडा तसेच जनहित लोककला सेवा संस्था धापेवाडा यांच्या वतीने कोहळी मोहळी, तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर येथे संस्थेच्या सचिव व वयोवृद्ध कलाकार मानधन समिती जिल्हा परिषद नागपूरच्या सदस्या सौ निशाताई खडसे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या प्रसंगी त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की शासन दरबारी आजपर्यंत खऱ्या कलावंतावर अन्याय थांबवून शासनाच्या नियम व अटीप्रमाणे खरे कलावंत लाभार्थी निवड करण्यात येईल अशी ग्वाही दिली. या कार्यक्रमात उपस्थित संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबारावजी दुपारे यांनी आपल्या भाषणात सांगितले की पुरातन काळापासून चालत आलेली ही पारंपरिक लोककला अंगी असलेल्या कला जिवंत ठेवण्यासाठी शासनाच्या ज्या काही योजना आहे त्या कलावंतापर्यंत पोहोचल्या पाहिजे. यासाठी संस्थेच्या वतीने जिल्ह्यापासून तालुका पातळीपर्यंत न्याय व हक्क मिळवून देण्याचे कार्य सतत चालू ठेवून येणाऱ्या योजनांची माहिती दिली. या प्रसंगी उपस्थित पाहुणे मनोहर धनगरे, सुनील उरकुडे तसेच नवनियुक्त कळमेश्वर तालुका महिला अध्यक्ष सौ बेबीताई धुर्वे तसेच उपस्थित अमोल भुरे, सुरेश भोंगे, हरीश तिरळकर, अशोक मनकवडे, रामाजी धुर्वे, अशोक ताजने, चंद्रकांत तिरळकर, धनराज सोनवणे, रामेश्वर सोनवणे, शेषराव टेकाडे, सुनंदा तुरणकर, शांता दवणे, शीला भागवत, मंदा कडसाईत, जनार्दन भुसारी, देवराव तिरळकर कोहळीतील पंधरा भजनी मंडळ यांना शाल शिळपळ देऊन सत्कार करण्यात आला. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक
बाया का नाही ज्या मंडळाच्या आहेत त्याच मंडळाच्या आल्या पाहिजे असं घे. हा, म्हणजे दुसरं मिक्स नको करतो.